नमस्कार मित्रांनो, मी Rahul Dabhade, तुम्ही पाहत आहात माझ्या चॅनल Rahul Dabhade ऑफिशियल. तर आजचा विषय आपला आहे इंडस वॉटर ट्रीटी कॅन्सलेशन, म्हणजे इंदू नदी करार स्थगिती या गोष्टीवरती असणार आहे. तर गेले दोन व्हिडिओज माझा तुमचा चांगला प्रतिसाद मिळाल्यामुळे आभारी. तर चला मग आजचा जो इंडस वॉटर ट्रीटी कॅन्सलेशनचा जो हा विषय आहे त्याच्यामध्ये जर ती स्थगिती जर झाली तर पाकिस्तानमध्ये आर्थिक म्हणजे फायनान्शियली, एन्व्हायरमेंटली, दुसरी गोष्ट म्हणजे पर्यावरण आणि जिओ पॉलिटिक्स म्हणजे भौगोलिक राजकारण, आणि चौथी गोष्ट म्हणजे तिथे आर्थिक बाब ज्या काय आहेत, त्या चारही गोष्टींवरती त्यांचा इम्पॅक्ट होणार आहे. तर चला मग या व्हिडिओमध्ये आपण ते पाहूया. तर सर्वात प्रथम जो इम्पॅक्ट होईल तो सर्वात पाण्याचा सगळ्यात पहिला होईल, म्हणजे जो प्रभाव तो सर्वात पाण्याचा होणार, कारण की एट्टी पर्सेंट हे जे पाकिस्तानमध्ये पाणी आहे ते इंदू नदीवरती अवलंबून आहे, म्हणजे अवेलेबल आहे. तर ते समजा जर इंडस वॉटर आपण इंडस वॉटर ट्रीटी जर आपण कॅन्सल केली तर डायरेक्टली त्यांचं एट्टी पर्सेंट हे आपण डायरेक्ट फायनान्सकडेच पकडूया, त्यांचं फायनान्शियली ते लोक पूर्ण डिस्ट्रॉय होऊन जातील. आणि तिकडे जे काही ॲग्रिकल्चर त्यांचं आहे, जे काही कृषी क्षेत्र आहे ते पूर्ण त्या ॲग्री म्हणजे त्या रिव्हरवरती पूर्ण डिपेंड आहे, इंडस रिव्हरवरती, म्हणजे ज्याला आपण इंदू नदी बोलतो त्याच्यावरती ऐंशी टक्के त्यांचं कृषी डिपेंड आहे. तर ते पूर्ण विस्कळीत होईल आणि त्याच्यानंतर तिकडचं जे काही इंडस्ट्रियलायझेशन आहे त्याच्यावरती पण त्यांचा इम्पॅक्ट होणार, म्हणजे प्रभाव पडणार. आणि अशा प्रकारे इंडस्ट्रीजवरती जर त्यांचा परिणाम पडला तर त्याचं डायरेक्टली इकॉनॉमीवरती इफेक्ट होणार, आणि जर इकॉनॉमीवरती इफेक्ट झालं तर डायरेक्टली तिकडचे जे काही बिझनेस आहेत किंवा जे काही जॉब आहेत ते सगळे जॉबलेस होणार. तर या अशा गोष्टी एकावरती जे त्यांचे अवलंब आहे, डिपेंड आहे, या सगळ्या गोष्टीवरती जे जे सायकल आहे ते सगळं पूर्ण विस्कळीत होणार आणि या अशा गोष्टीचं खूप इम्पॅक्ट होणार पाकिस्तानवरती. दुसरी गोष्ट म्हणजे जिओ पॉलिटिक्स एस्कलेशन, म्हणजे भौगोलिक राजकारण तिथं विस्कळीत होईल. जर कॅन्सल झाल्याच्या नंतर, ट्रीटी कॅन्सल जर झाली तर जे मगाशी मी तुम्हाला फर्स्ट पॉईंटमध्ये जे काही सांगितलं की ज्या गोष्टी सगळं फायनान्शियली ते लोक पूर्ण डॅमेज होणार, तर अशा गोष्टी झाल्यानंतर पाकिस्तानकडं नो ऑप्शन असणार, ते लोक डायरेक्टली आपल्याला वॉरसाठी चॅलेंज करणार, कारण की त्यांच्याकडे दुसरा पर म्हणजे पर्यायच नसणार, ऑप्शनच नसणार दुसरा. तर ह्या ते डायरेक्टली ते लोक इंडियाला वॉरसाठी ते लोक चॅलेंज करणार आणि इंटरनॅशनली ते लोक मुद्दे, जुने मुद्दे जे काही काश्मीरचे आहेत ते सर्व ते लोक काढणार आणि अशा प्रकारे ते भारताला वॉरसाठी चॅलेंज करणार. मग असं झाल्यामुळे जे काही इंटरनॅशनली जे काय जे काही मोठे प्लेयर्स आहेत, म्हणजे तुम्ही बघत असाल की युनायटेड नेशन्स, त्यानंतर यू एस आणि चायना, या डायरेक्टली ह्या मुद्द्यावरती फोकस करतील. आणि चायना हा तुम्हाला माहितीच असेल, तो पाकिस्तानच्या नेहमी सपोर्टमध्ये असतो. तर जी इंडस रिव्हर आहे त्याचा उगम म्हणजे ओरिजिन तुम्ही बघत असाल तो चायनामध्ये होतो. तर आपण डायरेक्टली जर ह्या ट्रिटीवरती कॅन्सलेशन जर केलं तर फर्स्ट ऑफ ऑल चायना हा प्रथम पाकिस्तानच्या सपोर्टमध्ये, ते लोक जिथून उगम होतो ते डायरेक्टली तिथून ते लोक कॅन्सल करू शकतात. म्हणजे इंडस हे सध्या भारतातून ओरिजिन होत नाही, म्हणजे इंडस नदी हे इंडियातून ओरिजिनेट होत नाही, म्हणजे उगम ह्याचा इंडियातून होत नाही, म्हणून आपल्याला ते डायरेक्टली आपण एक प्रकारचं ब्लॅकमेल बोलू शकतो आपण, तर चायना आपल्यासोबत करण्याचे पूर्ण चान्सेस उद्भवतात. तर दुसरी गोष्ट म्हणजे अशी इकॉनॉमिकली आपल्याला त्याचा खूप बेनिफिट मिळेल आणि ऍडव्हान्टेज घेता येईल, कारण की ज्या काही नद्या आपण जर आपल्या भारताकडे वळवल्या तर त्याचा इरिगेशनमध्ये आणि पॉवर प्रोजेक्टमध्ये आपल्याला त्याचा लाभ घेता येईल आणि सेम रिव्हर्स इफेक्ट पाकिस्तानवरती होईल, कारण की तिथं जे इंडस्ट्रियलायझेशन आहे ते सगळं इंडस नदीवरती सगळं डिपेंड आहे आणि तिथंच पूर्ण ते इकॉनॉमिकली आणि फायनान्शियली ते पूर्ण स्टॉप होऊन जाईल आणि याचा परिणाम तिथं बिझनेसवरती होणार आणि सेम ॲज it is त्यांचं ग्लोबलाइज जे ग्लोबली त्या लोकांचं जे काही एक्सपोर्ट आहे ते पूर्ण स्टॉप होणार. आणि असं झाल्यानंतर जे काही मुस्लिम राष्ट्र आहेत आणि जे काही पाकिस्तानच्या सपोर्टमध्ये राष्ट्र आहेत ते सर्व आपल्याला विरोध करतील. तर ह्या गोष्टीसाठी आपण पूर्ण सज्ज असायला हवं. तिसरी गोष्ट म्हणजे एन्व्हायरमेंटल चॅलेंजेस फेस करावे लागणार पाकिस्तानला, मॅक्झिमम इंडियाला पण लागेल पण पाकिस्तानला त्याचा चॅलेंज फेस करावं लागणार, कारण की जे काही तिथं जी काही नदी आहे ती जी नॉर्थ वरून जे काही साऊथ म्हणजे कराचीपर्यंत जी काही फ्लो होते त्याचं जे डायरेक्शन ते जेव्हा डेल्टा निर्माण होतो कराचीमध्ये, तर जो काही नदीचा जर तुम्ही मॅपमध्ये बघितलं असेल की जर समजा ते स्टॉप झालं तर जे काही जनजीवन किंवा प्राणी जीव जंतू जे काही असेल ते त्याच्यावरती जे डिपेंड आहे ते पूर्ण तिथं स्टॉप होऊन जाईल आणि तिथे महामारी अशा म्हणजे कॅलॅमिटीज पण तयार होऊ शकतात. तर आणि ह्याचे महाभयंकर परिणाम पण होऊ शकतात. तर ह्या गोष्टीकडं पूर्ण फोकस केलं पाहिजे पाकिस्ताननी आणि ॲज it is इंडियाने, कारण की दोन्ही देश हे सध्याच्या सिच्युएशनमध्ये पाण्यासाठी झटतायत. त्यांच्या काही जे काही डेझर्ट एरिया आहेत, म्हणजे आपण वाळवंट जे काही आहे, तुम्ही थार डेझर्ट बघितला असेल किंवा गुजरातचं भुज एरिया जो कच्छ आपण एरिया जो बोलतो तो सगळा तुम्ही बघत असाल हा पूर्ण डेझर्ट एरिया आणि जस्ट त्याला लागूनच, म्हणजे लागून बोलू नाही शकत पण जस्ट काही किलोमीटर्स वरती इंडस नदीचं ते इंडस नदी फ्लो होते. तर समजा ते जर समजा इंडस नदीवरती जे काही त्या नदीच्या बाजूला जे काही गावं असतील किंवा जे काही तिथे शहरं असतील त्यांच्यावरती भरपूर त्याचा इफेक्ट होईल. त्यामुळं दोन्ही देशांना या गोष्टीचा विचार करावा लागेल. तर सर्वात प्रथम म्हणजे ब्रीच ऑफ इंटरनॅशनल लॉ मध्ये जे काही नॅचरल गोष्टी जे काही आहेत ज्या या पृथ्वीवरती, म्हणजे तुम्ही समुद्र बघा, महासागर बघा किंवा नद्या बोला, तो कोणतेही राष्ट्र त्या गोष्टी स्टॉप करू शकत नाही. किंवा जर समजा एका राष्ट्रातून दुसरीकडे जर नदी जात असेल तर आपण तिचा फ्लो स्टॉप करू नाही शकत, त्याचा प्रवाह आपण थांबवू नाही शकत. असा इंटरनॅशनल एक लॉ आहे. आणि दुसरी गोष्ट तुम्ही समुद्र पण आता अरबी सागर, अरेबियन सी, म्हणजे ही काय फक्त अरेबी म्हणजे सौदी अरेबिया आपण एक गृहीत पकडूया, ती काय फक्त अरबी लोकांचा समुद्र नाही. किंवा आपलं इंडियन ओशन बघा, हे इंडियन ओशन हे फक्त इंडियाचं नाही, नाव दिलं जरी असेल ते इंडियाचं नाही, त्याचा बेनिफिट सर्व कंट्रीज घेऊ शकतात. मग तसंच काही ही जर ट्रिटी कॅन्सल केली तर तसंच इंटरनॅशनली पण आपल्याला भारताला त्याचं विरोध सहन करावा लागेल. कारण की जर ह्या गोष्टी अशा म्हणजे कॅन्सल जर केल्या तर त्याचं कसं डायरेक्टली इंटरनॅशनल कोर्टमध्ये पाकिस्तान याचिका म्हणजे अर्ज करू शकतो आणि म्हणजे या गोष्टी पूर्ण इंटरनॅशनल लॉ मध्ये ह्या गोष्टी खटले वगैरे चालू शकतात आणि त्याचा विरोध जास्तीत जास्त भारताला करावा लागेल. पाचवा मुद्दा असा की दीर्घकालीन प्रादेशिक अस्थिरता म्हणजे लॉंग टर्म इन्स्टेबिलिटी, तर असा मुद्दा उद्भवू शकतो. कारण की जर भारताने जर ही गोष्ट स्ट्रॉंगली जर अंमलात आणली तर असं झाल्यामुळे जे काही रुलिंग गव्हर्नमेंट आहे आणि अपोजिशन, अपोजिशन पहिले विरोध करणार या गोष्टीला, या ट्रिटीला कॅन्सलेशनच्या. आणि रुलिंग गव्हर्नमेंटने जर असं केलं तर रुलिंग गव्हर्नमेंटमध्ये काही त्यांचे पार्टी वर्कर्स तर ते असे डायरेक्टली ते लोक ॲज अ न्यूज चॅनलद्वारे किंवा की आम्ही लोकांनी ह्या गोष्टी केल्या अशा अभिमानाने ते लोक बोलतील. आणि सेम रिव्हर्स इफेक्ट पाकिस्तानकडून त्यांचे जे काही तिकडे पॉलिटिक्स आहेत, पाकिस्तानमध्ये जे काही रुलिंग गव्हर्नमेंट आहे तिथून डायरेक्टली फोर्स होणार की आम्ही डायरेक्टली तुम्हाला युद्धाचं चॅलेंज केलं तर तुमची तयारी असेल तर तुम्ही चॅलेंज स्वीकारा. म्हणजे या सगळ्या गोष्टी अशा उद्भवणार. आणि जर अशा गोष्टी उद्भवल्या तर जे काही बॉर्डरवरती जे काही शहरं आहेत किंवा जे काही गावं आहेत आणि जे काही आता पाकिस्तानचे जे काही म्हणजे पाकिस्तानचे टुरिस्ट किंवा इंडियन टुरिस्ट म्हणजे ॲज अ ते ॲज अ ऑफिशियल किंवा अनऑफिशियली जे काही व्हिजिट करतात तर त्या सगळ्या गोष्टी स्थगित होणार आणि आणि थोडंसं इन्सिक्युअर होणार पीपल्समध्ये. दोन्ही साईडच्या कंट्रीच्या पीपलमध्ये थोडं इन्सिक्युरिटी वाढणार आणि ते थोडेसे प्रॉब्लेमॅटिक म्हणजे त्याचे परिणाम थोडे दोन्ही देशांना सहन करावे लागतील. तर सहावी गोष्ट म्हणजे अशी की फॅसिबिलिटी ऑफ कॅन्सलेशन, म्हणजे असे इंटरनॅशनल जे काही ट्रिटीज असतात तर त्याच्यामध्ये हे असे मुद्दे म्हणजे कॅन्सलेशनचे मुद्द्यांची पण तरतूद असते. तर जर ह्या तरतुदी जर भारताने स्ट्रॉंगली जर ह्या ट्रिटीमध्ये जर राबवल्या तर याचे परिणाम काय होणार की इंटरनॅशनली आपल्याला इंडियाला हे इंटरनॅशनली खूप म्हणजे आपण एक आपण विश्वगुरु अजूनपर्यंत तर आपण तसं आपल्याला विश्वगुरु म्हणून अजून तर उपाधी मिळालेली नाहीये, पण तरी पण आपण असं एक गृहीत धरूया, जर भारताला जर विश्वगुरूच्या अँगलने जर इंटरनॅशनल कंट्रीज जर बघत असतील तर आपण हा जर छोटा पाऊल ऍक्च्युली जर घेतला म्हणजे डायरेक्टली आपण या गोष्टींवरती म्हणजे इंडस कॅन्सलायझेशन वरती जर आपण गोष्टीवरती फोकस केला तर डायरेक्टली आपल्याला विरोध होणार, ॲज अ ग्लोबली इंटरनॅशनली आपल्याला खूप विरोध होणार. कारण की आपण एक मोठा देश आहे, पाकिस्तान आपल्यासमोर खूप लहान आहे आणि असंच आपल्याला विरोध होणार की आपण त्यांना सांभाळून घेतलं पाहिजे आणि डायरेक्टली त्यांच्यावरती अशा या गोष्टी डायरेक्टली लादल्या नाही पाहिजे. तर ह्या गोष्टीचा आपल्याला फेस करावा लागणार. तर ह्या सगळ्या गोष्टी आपण ज्या काही या सगळ्या गोष्टी आता मगापासून जे आपण जे सात मुद्द्यांवरती आपण जी काही चर्चा केलेली आहे, तर जर भारताने खरंच जर हे पाऊल उचललं कॅन्सलेशनचं तर याचे परिणाम जर थोड्या वेळासाठी आपल्याला ह्याचे ऍडव्हान्टेजेस मिळतील, पण ऍज अ म्हणजे दूरदृष्टीने जर बघायला गेलं तर ह्याचं टाइम ओव्हर टाइम म्हणजे डे बाय डे आपल्याला टाइम ओव्हर टाइम आपल्याला याचा बेनिफिट घेता येणार नाही. आणि दुसरी गोष्ट, परत या गोष्टी ऍडव्हान्टेज करून डिसएडव्हान्टेज कडे जाणार, कारण की दोन्ही पाकिस्तान असणार तो फक्त आणि फक्त भारताला म्हणजे ऍज अ टेररिझम कडून किंवा ऍज अ वॉर कडून टाइम टू टाइम असा त्रास देत राहणार, म्हणजे ऍज अ वॉर कडून किंवा ऍज अ टेररिस्ट ऍक्टिव्हिटीज कडून. आणि याचा परिणाम दोन्ही ठिकाणी होणार, तिकडची जनसंख्या आणि प्लस आपल्या इकडची जी काय बॉर्डर साईडला जे काय मगाशी सांगितल्याप्रमाणे जे काही गाव आणि जे काही शहर आहेत त्यांना याचा भरपूर इम्पॅक्ट होणार. तर अशामुळे दोन्ही साईडच्या म्हणजे एट्टी पर्सेंट जरी पाकिस्तानची इकॉनॉमिकली फर्स्ट पॉईंटमध्ये जी मी इन्क्लूड केली ती जरी ढासळली तरी ट्वेंटी पर्सेंट इकॉनॉमिक इंडियाची पण त्याच्यामध्ये म्हणजे पूर्णपणे ढासळणार. तर ह्या गोष्टीचा विचार करूनच ही जी ट्रिटी आहेत त्याचा विचार करूनच पुढचं पाऊल उचललं पाहिजे भारताने आणि पाकिस्ताननी पण या गोष्टीचा विचार केला पाहिजे की बाबा आपण जे काश्मीर आता जस्ट रिसेंटली पहलगाममध्ये जे अटॅक झालं ते पूर्णपणे चुकीचं होतं की फक्त आणि फक्त तुमचा जो काही द्वेष आहे तो तुम्ही डायरेक्टली एक म्हणजे जे काही टुरिस्ट आहे त्यांच्यावरती तुम्ही काढता, तर ते खूप चुकीचं आहे. आणि त्याला पाकिस्तान जो काही वाव देतो म्हणजे म्हणजे बोलतात ना सपोर्ट करतो, तर ते पाकिस्ताननी सपोर्ट नाही केला पाहिजे. कारण की असं परत जर घडलं तर इंडिया डायरेक्टली ही ऍक्शन घेऊ शकतं, कारण की इंडियाकडे तेवढे तेवढी पॉवर पण आहेत, आपलं सैन्य तेवढं स्ट्रॉंग पण आहे. तर पाकिस्ताननी या गोष्टीचा थोडासा विचार केला पाहिजे की आपण आपले म्हणजे पॉवर कुठपर्यंत आहे. तर मग हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला Rahul Dabhade ऑफिशियलला. जर तुम्ही सबस्क्राईब केलं तर मला मी थोडा मोटिवेट होतो आणि हा माझा थर्ड व्हिडिओ असल्या कारणाने थोडंसं हळूहळू मी कॉन्फिडंट लेवल थोडीशी वाढवतोय माझी. आता आता ह्या व्हिडिओमध्ये मी थोडंसं एडिटिंग पण बॅकग्राऊंडमध्ये करणार आहे, तर म्हणजे ते थोडंसं ऍज अ पिक्चरद्वारे पण समजेल की थोडंसं समजायला थोडंसं बेनिफिट होतं या गोष्टीमुळे. तर मग तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि काळजी घ्या. सो गुड बाय, जय हिंद.